नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या पंगतीत मिळतो तसा थंडगार असा मठ्ठा बनवणार आहोत, म्हणजेच मसाला ताक. उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारं पाचक असं हे मसाला ताक जेवणासोबत नक्कीच प्यायला हवं. त्याचे खूपच फायदे आहेत. ताक पिल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि आतूनच आपल्याला थंड वाटतं. ताकामध्ये कमी कॅलरीज आणि खूप सारं प्रोटीन असतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. ताकामध्ये नव्वद टक्के पाण्याचं प्रमाण असल्यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते, त्यामुळे तुम्ही डिहायड्रेशनपासून वाचू शकता. एवढंच नाही तर खूप सारे ताकाचे फायदे आहेत, त्यासाठी असं हे उन्हाळ्यामध्ये मसाला ताक नक्कीच प्यायला हवं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मसाला छाछ बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये मोठी वाटी घरीच लावलेलं दही घेतलेलं आहे. दही आपल्याला किंचित आंबट घ्यायचं आहे. आता या दह्यामध्ये आपण एक मोठा तांब्या भरून पाणी घालूयात. पाणी माठातील थंडगार असं घेतलेलं आहे. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही फ्रीजमधील पाणीसुद्धा वापरू शकता. आता इथे मी एक इंच आल्याचा तुकडा, एक मिरची, तीन चार पुदिन्याची पाने, थोडीशी कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे, ती घालून घेते. यामध्ये आपल्याला एक चमचाभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे, ती पण मी खलबत्त्यामध्येच ठेचून घेतलेली आहे. एक चमचाभर साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे. आणि आता रवीने छान असं हे घुसळून घेऊयात. यामध्ये छोटे दोन चमचे साखरसुद्धा घालून घ्या. हे घुसळत असताना यामध्ये मी एक पेलाभर पाणी घातलं होतं, कारण मला थोडं हे घट्ट वाटलं, मठ्ठा पातळच असतो. हे पहा, दोन चार मिनटं रवीने घुसळून घेतल्यानंतर मस्त असा आपला हा मठ्ठा तयार झालेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हा आपला मठ्ठा पिण्यासाठी तयार आहे. फक्त दहा ते पंधरा मिनटं असा झाकून ठेवा आणि नंतर प्यायला घ्या. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.